इंद्रायणी काठी, इंद्रायणी काठी, इंद्रायणी काठी.
ज्ञानदेव माऊलींनी सहावा अभंग पुन्हा साधूंच्याबद्दल, संतांच्याबद्दल, गुरूंच्याबद्दल महत्त्व अधोरेखित करणारा सांगितलेला आहे. खरं म्हणजे हरिपाठ ही तत्वज्ञानाची पराकोटीची उच्च कोटीची अशी अनुभूती आहे. हरिपाठामधून स्वतः ज्ञानोबा माऊली आपल्या गोड भक्तांना, भावात्मक भक्तांना, जे भावभक्तीचे भुकेले आहेत अशा भक्तांना ज्ञानदेव माऊली गूढ अमृत ज्ञानाचं देऊ इच्छितात. सगळ्या लोकांना या गोष्टी अगम्य आहेत की परमेश्वर परमेश्वर म्हणजे काय आणि तो परमेश्वर मिळवायचा म्हणजे करायचं काय, त्याचं ज्ञान गूढरित्या ज्ञानदेव माऊली सगळ्यांना सांगतात आणि छोट्या छोट्या टिप्स देतात. एकदम असंही नाही की सगळं सांगून मोकळं होतात, परंतु खरा भक्त आहे त्याने त्या ओळखायच्या आहेत, त्याने त्या समजून घ्यायच्या आहेत. मी पण माझ्या ज्ञानाला समजेल उमजेल तेवढा भावात्मक अर्थ या गोड अभंगाचा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. अभंगाची सुरुवात करतो. साधुबोध झाला नुरोनिय ठेला, ठाईच मुराला अनुभव. ज्ञानदेव माऊली सांगतात की हे पहा भक्तांनो, एकदा का तुम्हाला साधुबोध झाला की तुमचं काम संपलं म्हणून समजा. इतका तो साधुबोध महत्वाचा आहे. साधूचा बोध म्हणजे साधूची हितगुज, साधूचं गुज, ते गुज आत्मसाक्षात्कार तुम्हाला झाला की नुरुनिया ठेला. तुमच्यामध्ये नुरुनिया ठेणे म्हणजे बिजणे, मनापासून बिजणे, अंतर्मनात बिजणे, तुमच्यामध्ये ते रुजणे. साधूचा बोध तुमच्यामध्ये गेला की समजा तो रुजला, साक्षात्कार झाला तो रुजला. साधुबोध झाला नुरुनिया ठेला, ठाईच मुराला अनुभव. त्याच्या पुढची अनुभूती घ्या. म्हणतात की तुम्हाला हा साधूचा बोध, साधूचं गुज, साधूची गोष्ट तुमच्यामध्ये प्रत्यक्षरित्या मग एकदा रुजली की ठाईच मुराला अनुभव, की तुमच्या अंतर्मनात, तुमच्या आत्मतत्वात ती मग विलीन होऊन जाईल. तुम्हाला खरा परमेश्वर मग कळेल. नुरोनिय ठेला म्हणजे परमेश्वर प्राप्तीची अनुभूती होणे, गुजबिजणे आणि ती मुरणे म्हणजे त्याचा साक्षात्कार होणे.
ठाईच मुराला अनुभव. अनुभव हा वैयक्तिक असतो, तो कोणाला सांगता येत नाही. एखाद्याला सांगितलं की गुलाबजाम खाण्याचा तुझी अनुभूती आनंदाची सांग, तो फक्त म्हणे गोडे गोडे, पण प्रत्यक्ष अनुभूती त्याची त्यालाच कळते. ज्याने गुलाबजामुन खाल्ला नाही त्याला ते समजणार नाही. ज्ञानदेव माऊली या संपूर्ण अभंगात दृष्टांत देतात. पुढच्या चरणांमध्ये बघा, पुढच्या चरणात सांगतात, कापुराची वातळी उजळली ज्योती, ठाईच समाप्ती झाली जैशी. माऊली सांगतात की याचे काही लोक या चरणाचा कसा अर्थ काढतील मला माहीत नाही, परंतु मला समजलेला असा अर्थ आहे, कापुराची वाती, एखादी वाती उजळण्यासाठी जशी कापुराची गरज असते, तिच्या अस्तित्वानं, कापुराच्या अस्तित्वानं ती वाती उजळून निघते. म्हणजे एखाद्या साधूच्या संगतीत, एखाद्या साधूमुळे, गुरुमुळे, संतामुळे, एखाद्या भाव उत्कट भक्ताची, ज्याला परमेश्वर जाणून घ्यायचा आहे, त्याची वाती उजळून जाते. आणि इतकी ती उजळते, त्याची गंमत पहा की एक तत्व तयार होतो दोघांचं, साधूचं आणि शिष्याचं, आणि तिथेच कापुराची वाती उजळली ज्योती, ज्योती उजळते, ठाईच समाप्ती झाली जैसी. जसं कापूर त्या वातीमध्ये एकदम असा विरून जातो, मिक्स होऊन जातो, मुरून जातो, तिथंच भक्त आणि गुरु याची परिसीमा जी असते संपून जाते, दोन्ही एकच होतात. मग शिष्य उरत नाही, गुरु उरत नाही, भक्त उरत नाही, साधू उरत नाही. कापुराची वाती उजळली ज्योती, ठाईच समाप्ती झाली जैशी. असे गमतीदार आणि गूढ असे दृष्टांत माऊली देतात. पुढच्या चरणामध्ये माऊली म्हणतात, मोक्षरेखे आला भाग्य विनटला, साधूचा अंकिला हरी भक्त. माऊली सांगतात की ज्याच्या भाग्यामध्ये ही गोष्ट आली, मोक्षरेषा म्हणजे भाग्यरेषा, ज्याच्या भाग्यात ही गोष्ट आली, मोक्षरेखाला भाग्य विनटला. साधूची संगत ही भाग्याशिवाय नाही, भाग्यही लागतं, नशीबही लागतं. ज्याच्या भाग्यात, ज्याच्या नशिबात जीवनामध्ये साधू आला, त्याचं भाग्य विनटलं, त्याचं गुज विनटलं, त्याचा मार्ग विनटला, त्याच्या मार्गामध्ये हरिभक्तीची कूस उजवली. असं सांगतात. मोक्षरेखेला भाग्य विनटला, साधूचा अंकिला हरिभक्त. हे साधूचं अंकित होणं हे भाग्याशिवाय शक्य नाही माऊल्यांनो, भक्त हो, असं ज्ञानोबा माऊली आपल्या भक्तांना सांगतात. तुम्ही एकदा साधूचे अंकित झाले, अंकित होणे म्हणजे काय, तुम्ही साधू जे सांगेल ते ऐकायला लागले की मग तुम्हाला गुज साधू सांगेल, खरा मार्ग साधू समजावून सांगेल. फक्त तुम्ही साधूचं अंकित झाले पाहिजे, साधू सांगेल ते ऐकायला पाहिजे, म्हणजे अंकित व्हायला पाहिजे.
असं अंकित होणं झालं तर तुमचं मोक्ष आला, तुमची मोक्षरेखा उलगडली, तुमचं भाग्य उलगडलं असं माऊली सांगतात. ज्ञानदेव माऊली समारोप करता शेवटच्या चरणांमध्ये, ज्ञानदेवा गोडी संगती सज्जनी, हरी दिसे जनीवणी आत्मतत्वी. मग माऊली सांगतात की बाबा हो, गोडी कशामध्ये आहे? ज्ञानदेवा गोडी, ज्ञानदेवा गोडी सत सत सज्जनाची, सज्जनाची, तुमच्यासोबत सोबत कोणाची आहे, संगत कोणाची आहे, त्या संगतीमध्ये खरी गोडी आहे. संगती सज्जनी म्हणजे तुमचे मित्रपरिवार कोण आहे, तुमचं हित जाणणारे कोण आहे, त्याची संगत तुम्हाला आहे का, म्हणजे साधूची संगत आहे का? जर तुम्हाला साधूची संगत झाली, तुम्हाला साधूबोध झाला, तुम्हाला आत्मसाक्षात्कार झाला तर काय होईल? हरी दिसे जनीवनी आत्मतत्वी. सगळ्या ठिकाणी तुम्हाला हरी दिसायला लागेल. जनी लोकांमध्ये हरी दिसायला लागेल, वणी वनात निसर्गात चराचरात हरी दिसायला लागेल. हरी दिसे जनी वणी आत्मतत्वी. स्वतःमध्ये साक्षात्कार तुम्हाला हरीचा होईल, स्वतःमध्ये हरी आहे असं तुम्हाला दिसायला लागेल. असा अतिशय गोड परंतु गूढ अर्थ ज्ञानदेव माऊली वेगवेगळे दृष्टांत देऊन आपल्या भक्तांना सांगतात. सुंदर आहे ना हरिपाठ? रामकृष्ण हरी.